नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे, म्हणजे जरांगे पाटील जरांगे पाटील फडणवीसांना नेहमी टार्गेट करतात. म्हणजे पहिलं टार्गेट जरांगे पाटलांचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. परंतु काल काल रात्री म्हणजे अकरीत घडलं, म्हणजे आश्चर्य आहे. देवेंद्र देवेंद्र फडणवीसांशी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मोबाईलवर चर्चा केली. काय ठरलं दोघांमध्ये, राज्यभर चर्चा आहे. म्हणजे मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं आहे आणि सध्या मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासोबत शेतकऱ्यांचा विषय सुद्धा हाती घेतला आहे. शेतकऱ्यांचे सुद्धा ते नेते झाले आहेत. त्यामुळे जरांगे पाटलांनी आज शेतीने नुकसान झालेल्या भागाची पाहणी केली, लोकांशी बोलले ते. त्यानंतर रात्री काल रात्री शिंदे गटाचे मंत्री अब्दुल सत्तार हे मनोज जरांगे पाटलांकडे आले होते. दोघां दोघांमध्ये तब्बल तीन तास बंद दाराआड चर्चा झाली. तर बंद दाराआड चर्चा आणि ती तीन तास म्हणजे असं काय ठरलं? समोर निवडणूक आहेत, त्यामुळे हे जोरदार चर्चा आहे. म्हणजे फडणवीसांशी फडणवीसांशी मोबाईलवर चर्चा, इकडे अब्दुल सत्तार तीन तीन तास जरांगे पाटलांशी बोलतात. त्यामुळे लोकांमध्ये उत्सुकता आहे, उत्कंठा आहे की नेमकं काय घडतंय, काय बिघडतंय. पण आज दुपारी या दोघांनी मीडियाशी बोलताना सारा विषय स्पष्ट करून सांगितला. आम्ही राजकारण चर्चा केली नाही, राजकीय आम्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा केली. शेत शेतकरी खचला आहे. या पावसाने, अतिवृष्टीने शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलं आहे, तर त्याला सरसकट नुकसान भरपाई मिळावी अशी आमची मागणी आहे, असं जरांगे पाटील मीडियाशी बोलताना म्हणाले. म्हणजे जरांगे पाटलांच्या मागण्या एक से एक म्हणजे सरकारला कैचीत पकडणाऱ्या असतात. जरांगे पाटील म्हणाले की बा माझी माझी मागणी ही आहे की शेतकरी मोडलाय, काही राहिलं नाही शेतकऱ्याचं, जे होतं ते वाहून गेलं, तर सरकार म्हणून मदत झाली पाहिजे. आणि ती मदत म्हणजे अशी नको एक लाखाचं नुकसान झालं तर फक्त दहा हजार रुपये मदत, असं नाही. जे नुकसान झालं ते तुम्हाला द्यावं लागणार आहे, असं जरांगे पाटील दाबून म्हणाले. आणि ते ते त्याचं म्हणणं सरसकट नुकसान भरपाई पाहिजे. शंभर रुपये नुकसान झालं का शंभर रुपये नुकसान भरपाई द्या. म्हणजे प्रथमच कुणी शेतकऱ्यांचा नेता एवढ्या जोरदारपणे आणि अधिकाराने सांग सरकारला सांगतोय की शेतकऱ्याला मदत झाली पाहिजे, शेतकरी शेतकऱ्यांच्या प्रश्नात राजकारण नको. फडणवीसांची जी जी चर्चा झाली त्यातही तोच विषय आला असं ते म्हणतात. मराठा आरक्षणावरही ते तो विषय बोलला गेला. त्याचं म्हणणं आहे आम्हाला राजकारण करायचं नाही, शेत शेतकऱ्यांसाठी बोलायचं आहे, त्यामुळे आम्ही धावपळ करतोय. जरांगे पाटलांनी एक दहा दिवसाची वेळ दिली आहे. दहा दिवसात नुकसान झालेल्या शेतकऱ्याला, तो मग मराठवाड्यातला असो विदर्भातला असो, त्याला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. दहा दिवसात हे सर्व झालं पाहिजे. आता सर सरकार हे मंत्री संत्री काय म्हणणार, हो हो म्हणून अब्दुल सत्तार म्हणाले की आज मी आज मंत्रिमंडळाची बैठक आहे, या हा विषय आम्ही निकाली काढू. आता मंत्रिमंडळाच्या बैठकीत काय होते ते पाहूया. कारण सरसकट सरसकट सर भरपाई म्हणजे ते तो खर्च प्रचंड आहे. आणि सध्या सरकारचे नियम असे आहे की दहा हजार नुकसान झालं असेल तर हजार रुपये हातात देतात. त्यामुळे आता हे जे जरांगे जे मागताय ते सरसकट नुकसान भरपाई मागतायत आणि सरकारने ते दिली नाही, पुन्हा आम्ही रस्त्यावर येऊ असं जरांगे पाटलांनी सांगितलं आहे की शेतकरी शेतकऱ्यांना घेऊन आम्ही रस्त्यावर येऊ.
समोर निवडणूक आहे, मराठा समाज आधीच जरांगे पाटला सोबत आहे, आता शेतकरी सुद्धा उतरणार. त्यामुळे एकनाथ शिंदे आणि त्यांचं मंत्रिमंडळ आता या नुकसान भरपाईच्या विषयावर काय निर्णय घेते त्याकडे महाराष्ट्राचं लक्ष आहे.